नमस्कार, मी रॉयल किचन मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जर आपल्याला बेसन लाडू खूप आवडत असेल तर माझी ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. परफेक्ट टाईम आणि कसे लाडू बनवायचे याची सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर एक लाईक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, ते चाळणीने चांगलं चाळून घेतलेले आहे. त्यानंतर पिठी साखर घेतली, घरीच दळलेली आहे मिक्सरवर. त्यानंतर ब तूप घेतलेले आहे, साजूक तूप, हे वितळून घेतले नाही, घट्ट आहे तसंच घेतलेले आहे. त्यानंतर इलायची एक चमचा घेतलेली आहे आणि बदाम बदामाचे असे काप केलेले आहे छोटे छोटे. त्यानंतर गॅसवर मी कढई ठेवून अर्धं तूप ओतून घेतलेलं आहे आणि अर्धे तूप मी नंतर टाकणार आहे, जसं भाजत येईल त्याप्रमाणे टाकायचे. आता बेसन पीठ आपण तुपात टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी स्लो फ्लेमवरच ठेवायचं आहे आपल्याला. बेसन पीठ टाकल्यानंतर बेसन हलवून घ्यायचं आहे, सगळं तुपात मिक्स करून घ्यायचं आहे. स्लो फ्लेमवरच चांगलं एक एक हाताने सतत हलवत राहायचं आहे. त्याच्यामधले गुटळ्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. स्लो फ्लेमवरच गॅस आपण ठेवलेला आहे, त्यामध्येच आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. आता एकदम तूप आणि बेसन असं छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता हे बघा, आता या स्टेपला आपण दुस परत तूप टाकायचं आहे. आता मी त्यामध्ये आता फक्त एक चमचा ठेवलेला आहे तूप वाटीमध्ये. आता तेही आपण हलवून घ्यायचं आहे छानपैकी. बेसन भाजताना एक सारखा हात चालवून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण भाजत असताना आपण थोड्या थोड्या वेळाने भाजत भाजू लागलो तर खाली असं कडकपणा येतो आणि मग तो कडकपणा लाडू वळवताना असे लाडू कडक होतात. त्यासाठी एकसारखा हात म्हणजे एकसारखं आपण भाजत राहायचं, म्हणजे त्यामुळं छानपैकी असं मिश्रण भाजलं जातं. आता हे बघा, थोडं थोडं तूप सुटायला लागलं आहे, म्हणजे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट भाजत आहे. आणि पिठाचा म्हणजे ह्या डाळीच्या पिठाचा खूप खमंग वास असा सुटलेला पण आहे, त्यामुळं आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण आहे ना आपण थंड करायला एका ताटामध्ये काढून घेऊया. सगळं मिश्रण ता पसरट अशा ताटामध्ये घ्यायचं. त्यानंतर त्याचे चमचा उलताना आहे त्यांनीच आपण स्मॅच करायचं, म्हणजे सगळ्या गुटळ्या निघून जातात. गरम असल्यामुळे हात लावल्यावर चटका बसतो. त्यानंतर एक चमचा राहिलं होतं तूप, तेही टाकून घेतलेले आहे मी.
तेही मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, गरम आहे त्या स्टेपलाच मी टाकून घेतलेले, त्यामुळं ते थोडं पिघळलं लगेच. अशा पद्धतीने सगळं
हे मिश्रण करायला चाळीस मिनिटं लागलेले आहे.
पीठ पण छानपैकी सेट झाले, पण थोडं कोमट आहे अजून पण गरम. आता थोडंसं सेट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी पिठी साखर टाकून घ्यायची. मिश्रण कोमटच आहे आपलं, त्यामध्ये पिठी साखर टाकून घेतलेली आहे आणि इलायची पावडर पण टाकून घेतलेली आहे. ते सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. पूर्ण साखर त्यात मिसळून घ्यायची आहे आणि नंतर थोडंसं हाताने त्याला मळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडं पातळ वाटतंय, पण थोडंसं कोमट असल्यामुळं ते पातळ वाटतंय. जर खूपच पातळ झालं असेल तर बेसन पीठ चांगलं तव्यावर एकसारखं भाजून त्याला खमंग वास येईपर्यंत छानपैकी भाजायचं आणि ते मिश्रणात टाकायचं, म्हणजे लाडू छान वळतात. आणि मिश्रण जर घट्ट झालं असेल तर त्यामध्ये एक दोन चमचे तूप टाकावे लागेल आणि ते त्यानंतर त्या लाडू छानपैकी वळतात. अशा पद्धतीने आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. अगदी छान पेढ्यासारखे झालेले आहेत. मिश्रण थोडंसं पा कोमट असल्यामुळं आपल्याला ते पातळ वाटते, पण सेट झाल्यानंतर चांग छानपैकी घट्ट लाडू चांगले घट्ट आणि छानपैकी पेढ्यासारखे होतात. अशा पद्धतीने हे बघा आपले लाडू कसे सुंदर झालेले आहेत, पूर्ण थंड झालेले आहेत आणि एकदम सेट झालेले आहेत. आणि त्याच्यावर मी बदामाचे काप टाकलेले आहेत. अशा पद्धतीने आपले सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. अगदी त्याची त्याची काळजी फक्त भाजणी महत्त्वाची आहे. बेसन बेसन पीठ भाजताना तुपाचे प्रमाण या गोष्टी व्यवस्थित एकसारखा हात चालवून भाजवले तर अगदी लाडू परफेक्ट होणारच. त्यामध्ये हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो तर कमेंट्समध्ये सांगा. Thank you.